मी अर्थातच Nikhil Wagle. मगाशी असं तुम्हाला वाटलं असेल Nikhil Wagle आले आणि गेले कुठे. तुम्हाला सांगतो, व्हिडिओ सुरू झाला, लाईव्ह सुरू झालं आणि अचानक बफरिंग व्हायला लागलं, व्हिडिओ आणि ऑडिओ गायब झाला, म्हणून मला हे पुन्हा सुरू करावं लागतंय. कळायला मार्ग नाही, हा तांत्रिक बिघाड आहे की modi सरकारने सोशल मीडियावर जी नवी सेन्सॉरशिप लादलेली आहे ती अधूनमधून डोकं वर काढते, हे कळायला मार्ग नाही. पण तरीसुद्धा पुन्हा प्रयत्न करून मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आजचा आपला विषय आहे Nikhil Waglena अटक होईल का, म्हणजे मी माझीच कहाणी सांगणार आहे. पण मित्र हो, ही कहाणी आणि हा प्रश्न मी विचारलेला नाही आहे. हा प्रश्न मला काल संध्याकाळपासून, विशेषतः काल रात्रीपासून महाराष्ट्रभरातले लोक विचारत आहेत. शेकडो फोन आलेले आहेत, व्हॉट्सॲप आलेले आहेत आणि तुमच्यावर पोलीस कारवाई करणार आहेत का असं विचारत आहेत. कारण भारतीय जनता पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्याने माझ्याविरुद्ध पुण्याच्या विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे. कोण आहेत हे भारतीय प- जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आणि कशाबद्दल ही तक्रार त्यांनी दिली आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे ही माणसं किती भंपक, खोटारडी आणि ढोंगी आहेत हे तुमच्या लक्षात येईल. या नेत्याचं नाव आहे, तुम्ही इथे वाचू शकता, सुनील विश्वनाथ देवधर. सुनील देवधर हे मूळचे मुरली मुंबईचे आहेत, पार्ल्याचे आहेत आणि रासव संघाचे कट्टर कार्यकर्ते आहेत. आता ते भाजपमध्ये डेप्युटेशनवर आहेत असं तुम्ही म्हटलं तरी चालेल. ते माजी राष्ट्रीय सचिव आहेत भाजपचे आणि पुण्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भावी उमेदवार म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. त्यांना तिकीट मिळेल की नाही, ब्राह्मण उमेदवार चालेल का पुण्याला वगैरे चर्चा चालू आहे. कारण त्या त्यांच्यासमोर मुरलीधर मोहोळ आहेत, ज्यांच्याकडे भुजबळसुद्धा आहे आणि अर्थबळसुद्धा आहे. असो, तर असे हे सुनील विश्वनाथ देवधर. सुनील विश्वनाथ देवधर हे वीणा देवधर नावाचे पूर्वी जुने पत्रकार होते, संघाचेच होते ते, त्यांचे मुलगे आहेत आणि त्यांचं घर हे संस्कारी घर आहे असं मानलं जातं. पण हा जो प्रकार सुनील विश्वनाथ देवधर करतायत ते त्यांनी डोक्याला गुंडाळून ठेवली आहे सगळी लाज असं मला वाटतं आणि म्हणूनच त्यांनी माझ्याविरुद्ध तक्रार केलेली आहे. कशामुळे तक्रार केली तुम्ही कारण कळेल तर तुम्ही हसाल. याचं कारण माझ्या एका ट्विटमुळे तक्रार केलेली आहे त्यांनी. हे ट्विट हे असं होतं की अडवाणींना दिलेलं भारतरत्न म्हणजे एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला दिलेली शाबासकी आहे. दंगेखोर कोण तुम्हाला माहिती आहेत? एक तर modi आणि दुसरं म्हणजे अडवाणी. अडवाणींच्या रथयात्रेनंतर सगळीकडे दंगे पसरले होते आणि मोदींचा तर दोन हजार दोनचा दंगा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे दंगेखोर असलेल्या पंतप्रध पंतप्रधानाने आपल्या एका माजी नेत्याला, ज्याला त्यांनी अडगळीत टाकलं, त्याला दिलेली शाबासकी असं माझं म्हणणं होतं.
सुनील विश्वनाथ देवधर यांचा पारा चढलेला दिसतोय यामुळे, किंवा त्यांना असं वाटलं असेल की आता आपल्याला पुण्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी उभं राहायचं असेल तर ही संधी बरी आहे, वागळेंवर निशाणा साधा, वागळेंना टार्गेट करा, आपल्याला जरा प्रसिद्धी मिळेल. ही तक्रार काय आहे मी तुम्हाला सांगतो, वाचूनच दाखवतो. ही तक्रार माझ्या हातामध्ये आहे, हातामध्ये काही पुरावा असल्याशिवाय मी वाचत नाही. तक्रार सुनील विश्वनाथ देवधर, पूर्व राष्ट्रीय सचिव भाजपा यांनी केलेली आहे. त्यांचा फोन नंबरसुद्धा इथे आहे. हा फोन नंबर मी अशासाठी दाखवतो आहे की या तक्रारीत माझा फोन नंबरही त्यांनी दिलेला आहे. ही तक्रार व्हॉट्सॲप करून सर्क्युलेट करण्यात आली आहे, व्हॉट्सॲपवरून व्हायरल झालेली आहे. त्यामुळे अनेक फोन मला शिव्या घालणारे सुद्धा येत आहेत, म्हणून त्यांचासुद्धा फोन नंबर मी त्यांना तुम्हाला दाखवतो. पण कृपया सुनील विश्वनाथ देवधर हे मूर्खासारखे वागत असले तरी त्यांना तुम्ही शिव्या घालू नका अशी मी त्यांना विनंती करतो, तुम्हाला विनंती करतो. तक्रार अशी आहे, मी वाचून दाखवतो. प्रति पोलीस निरीक्षक, विश्रामबाग पोलीस स्टेशन, पुणे शहर. आणि हे बघा, भाजपच्या लेटरवर तक्रार आहे, म्हणजे ही खाजगी वगैरे तक्रार नाही आहे, भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने अधिकृतरित्या केलेली तक्रार आहे. अर्जदार सुनील विश्वनाथ देव देवधर, मोबाईल नंबर नऊ नऊ सात एक शून्य शून्य सहा सहा चार चार, नऊ नऊ सात एक शून्य शून्य सहा सहा चार चार. विषय दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे चार फेब्रुवारी रोजी निखिल वागळे, वय चौसष्ट वर्षे, इथे सुद्धा चूक केलेली आहे कारण माझं वय आता रनिंग सहासष्ट वर्षे आहे, पासष्ट पूर्ण आहे, तेव्हा तक्रारीतली चूक जरा आधी सुधारा. निखिल वागळे, वय चौसष्ट वर्षे, व्यवसाय पत्रकार, राहणार मुंबई. माझा मोबाईल नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे बघा, nine eight three three one three zero seven two zero. Police तक्रारीत मोबाईल नंबर का दिला आहे हे मला कळत नाही. भाजप कार्यकर्त्यांनी मला त्रास द्यावा असा यांचा हेतू दिसतोय. निखिल वागळे यांनी भारतीय जनता पक्षाचे सहसंस्थापक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य व माजी उपपंतप्रधान माननीय लालकृष्ण अडवाणी आणि प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर लिहिला, ज्यामुळे देशभरात दुफळी माजून धर्माधर्मात जाती जातीत तेढ निर्माण केली आहे. शिवाय समाजातील शांतता व सुव्यवस्थेला धुमाकूळ घालून प्रसारमाध्यमांद्वारे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात प्रकाशित करून अब्रूचे दिंडवडे उडवले आहेत. म्हणजे कोणाच्या, भाजपच्या अब्रूचे की माझ्या अब्रूचे की अडवाणी आणि मोदींच्या अब्रूचे, हे काय कळत नाही. जरा सुनील देवधरांना मला सांगणं आहे की तुम्ही संस्कारी वगैरे स्वतःला म्हणवता, ब्राह्मणी कावा घेऊन फिरता, मराठी तरी नीट लिहित जाओ. मराठीमध्ये ऱ्हस्वदीर्घाच्या एवढ्या चुका आहेत ना की हे तुमच्यासारख्या शुद्ध लेखनाचा आग्रह धरणाऱ्या माणसाला शोभत नाही, पण असू दे.
तर अब्रूचे दुंड दिंडवडे उड-, उडवले आहेत म्हणून सदर इस्माविरुद्ध, सादर लिहिलंय, सदर पाहिजे, सदर इस्माविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल होण्याबाबत. आता पुढे पत्र पहा. महोदय, वरील विषयास धरून लेखी तक्रार अर्ज देतो की दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रोजी निखिल वागळे यांच्याकडून भारतीय जनता पक्षाचे सहसंस्थापक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य आणि माजी उपपंतप्रधान माननीय लालकृष्ण अडवाणी यांच्या विरोधात आक्षेपार्ह असं लिहिलं आहे, आक्षेपार्ह, आक्षेपार्ह असा शब्द आहे, आक्षेपार्ह विकृत मजकूर प्रसिद्ध झाला. तो मजकूर काय आहे? हे माझं ट्विट आहे. अडवाणींना भारतरत्न म्हणजे एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोराला दिलेली शाबासकी आहे. हे ट्विट माझं आहे, मी त्याच्यावर ठाम आहे. अडवाणींना भारतरत्न म्हणजे एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोरांना लिहिलेली शाबासकी आहे. आणि खाली त्याच्या हॅशटॅग आहे, एक मोदी या नावाचा हॅशटॅग आहे, एक अडवाणी नावाचा हॅशटॅग आहे. या स्वरूपात ट्विटरच्या साह्याने त्याच्या वापरकर्त्यांना हॅशटॅगच्या वापराद्वारे त्यांचे विचार त्यांच्या अनुयायासह आणि इतरांसोबत सामायिक करून बदनामी करून, म्हणजे किती वाईट मराठी आहे बघा, काही कळतच नाही, बदनामी करून समाजात भा-, धार्मिक तेढ आणि दंगल माजवण्याचा हेतुपुरस्सर जाणून बाजून आक्षेपार्ह मजकूर इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमांच्या मदतीने सातत्याने प्रसार करत आहे. मला हे वाचायला त्रास होत आहे, त्याच्याकडे चुकीचं मराठी आहे. सुनील विश्वनाथ देवधर, तुम्हाला मराठीचं शिक्षण पाहिजे असेल तर तुमच्या कर्मचाऱ्यांना फुकट द्यायला तयार आहे, नाहीतर राज ठाकरेंकडे पण पाठवा, तेही देऊ शकतात. पण इतकं वाईट मराठी कृपया लिहू नका. हा जो लिहायला तुम्ही माणूस ठेवलेला आहे त्याला जरा सुधारा किंवा नोकरीवरून काढून टाका. असो, त्यामुळे समाजातील शांतता व सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. पुढे वाचा. ऐन निवडणुकीचा मुहूर्त साधून येणाऱ्या सरकारी कामात निवडणुकीच्या प्रक्रियेस अडथळा निर्माण करण्याच्या अनुषंगाने धार्मिक दंगल घडवून आणणारे असे आशे आक्षेपार्ह आणि विकृत विधान आहे. निवडणूक, धार्मिक दंगल याच्यामध्ये काय आहे? एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला लिहिलेली शाबासकी असं म्हणलं, याच्यामध्ये धार्मिक दंगल निवडणूक कुठे आली? विकृत विधान जाणून बुजून मुद्दामून वारंवार केले जात आहे व केले आहे. म्हणजे एकदाच ट्विट लिहिलेलं आहे, वारंवार केले जात आहे, केले आहे म्हणजे तुम्ही वारंवार करताय त्याचा प्रचार. हे हा माणूस सुनील विश्वनाथ देवधर हा गाढव माणूस आहे, मूर्ख आहे की काय? अशा प्रकारे कोणीतरी उचकावलं आहे की निखिल वागळेंविरुद्ध तक्रार केली तर पुण्याचं पुण्याचं तिकीट तुम्हाला मिळेल, हे मला कळत नाही. पण अशा माणसाला लक्षात ठेवा पुणेकर, अशा ज्याला मराठी धड लिहिता येत नाही अशा माणसाला खासदार करणं म्हणजे काय लक्षात घ्या. पुण्याच्या खासदाराला किमान मराठी नीट यायला पाहिजे. ते मोहोळ जे आहेत ते बरे आहेत, ते महापौर होते, निदान पैसेवाले हे आहेत, आणखीन काय काय करतात ते जाऊ दे, त्याबद्दल मी आता बोलत नाही. पण ते मोहोळ हे या देवधरपेक्षा बरे उमेदवार आहेत ते सांगतो. पुढे बघा, पुढे बघा, भयंकर आहे, म्हणजे ऐकाच तुम्ही. भारत देशाचे भारत देशाचे प्रथमदर्शी नागरी पुरुष, भारत देशाचे प्रथमदर्शी नागरी पुरुष, हिंदू धर्माचे अनुयायी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांना निशाणा साधून त्यांची छवी आणि चारित्र्यावर इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमाचा वापर करून सार्वजनिक जाणतेमध्ये लज्जास्पद आक्षेपार्ह विकृत विधानांची चिखलफेक करून समा समाजा समाजात जातीयवाद निर्माण करून लोकांच्या धार्मिक भावनेस वारंवार दुखावले जाते. देवधर, नीट मराठी लिहा, छोटी छोटी वाक्य लिहा, शिकवतो पाहिजे तुम्हाला. पण मोदींबद्दल जे लिहिले आहे ते लाजवाब आहे. काय लिहिलंय बघा, भारत देशाचे प्रथमदर्शी नागरिक पुरुष, म्हणजे मला काही कळलं नाही. भारत देशाचे प्रथम नागरिक म्हटलं असतं तर मी समजलो असतो. प्रथमदर्शी, प्रायमा फेसी, प्रथमदर्शीचा अर्थ प्रथमदर्शी नागरिक पुरुष म्हणजे बाकी अनागरिक पुरुष आहेत का, म्हणजे काय मला कळ, त्यांना असं म्हणायचं आहे प्रथम नागरिक. तर प्रथमदर्शी नागरिक पुरुष संस्कृतमध्ये लिहा ना, असं काय दिलं याच्यापेक्षा मराठी. प्रथमदर्शी नागरिक पुरुष, हिंदू धर्माचे अनुयायी प्रधानमंत्री मा नरेंद्र मोदी. आता बघा, हा प्रधानमंत्र्याला हिंदू धर्माचे अनुयायी वगैरे म्हणतायत, पंतप्रधानाचा दर्जा हे खाली आणतायत. प्रधानमंत्री हे भारताचे आहेत, फक्त हिंदू धर्माचे नाही आहेत ते. हिंदू धर्माचे, त्यांचा धर्म काय हा प्रश्न नाही आहे. पण इथे मोदींना लांछन हे सुनील विश्वनाथ देवधर जे संघामध्ये तयार झालेले आहेत हे लावतायत. पुढे आणखी सांगतो तुम्हाला, गंमतच आहे सगळी आयुष्यात. पुढे गेलं, हां, निखिल वागळे झालं, हां. पुढे, तसेच भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च पुरस्कार असून, हो का, आम्हाला माहितीच नव्हतं, या पुरस्काराची शिफारस पंतप्रधान राष्ट्रपतींकडे करतात याची कल कल्पना सदर इस्मास आहे. सदर इसम म्हणजे मी आहे आहे पंतप्रधानच सुचवतात राष्ट्रपतीचं नाव, याची कल्पना मला शंभर टक्के आहे. हां, पुढे, त्यामुळे राष्ट्रपती, त्यामुळे कसं, त्यामुळे हा शब्द अयोग्य आहे, तो काढून टाका, चुकीची तक्रार लिहू नका. भूषण शरण सिंग कुणाकुणाची विटंबना करतो हे मोदी आणि शहाना विचारलं पाहिजे. हा शब्द विटंबना वापरतायत. मी तुम्हाला सांगतो, या लोकांना कोर्टात असा धडा मी शिकवणार आहे ना, जाऊ देतच कोर्टात हे पोलीस आणि हे यांचं उ-, कोर्टामध्ये काय वस्त्रहरण मी करीन आणि माझे वकील असीम सरोदे करतील हे तुम्ही पाहूनच घ्या. हां, पुढे काय, राष्ट्रपती व भारतरत्न सारख्या पुरस्काराची विटंबना केली आहे आणि जातीयतेस पोषक खतपाणी घालून राष्ट्रपती यांच्या देखील निरादर, म्हणजे निरादर केलाय म्हणतात, निरादर नाही, अनादर, अनादर, डिसरिस्पेक्टला मराठी शब्द अनादर असा आहे. यांना मराठी सुद्धा येत नाही हो या विश्व विश्वनाथ कोण आपले सुनील विश्वनाथ देवधरांना. निरादर म्हणजे काय, अनादर पाहिजे ना, निरादर केलाय म्हणतात. तर राष्ट्रपती यांचा देखील निरादर व अवहेलना करून संपूर्ण देशभरात देशभरात समाजात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचा अपमान केला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. मी हा तरी सदर इसमाविरुद्ध म्हणजे माझ्याविरुद्ध तक्रार असून त्यांच्याविरुद्ध फौजदारी भारतीय दंडविधान कलम दोनशे पंच्याण्णव अ, एकशे त्रेपन्न अ, पाचशे म्हणजे बदनामी, एकशे त्रेपन्न अ म्हणजे समाजातलं वातावरण बिघडवणे वगैरे, पाचशे, पाचशे पाच, तीनशे त्रेपन्न माहिती तंत्रज्ञान कायद्या कायद्याचं कलम सहासष्ट अ, सदुसष्ट व ॲट्रॉसिटी ॲक्टद्वारे गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी विनंती. मला अटक करावी अशी मागणी काल पत्रकारांशी बोलताना या सुनील विश्वनाथ देवधरांनी केली. आता गंमत बघा, ॲट्रॉसिटी ॲक्ट लावा असं म्हणतायत. सुनील विश्वनाथ देवधर हा माणूस उच्चवर्णीय आहे, ब्राह्मण आहे. हा ब्राह्मण माणूस ॲट्रॉसिटी ॲक्टचा वाप किती कसा गैरवापर करतोय बघा. आणि त्याच्यामध्ये सुद्धा राष्ट्रपतींचं नाव गुंतवून, माझ्या ट्विटमध्ये राष्ट्रपतींचा उल्लेख नाही, माझ्या ट्विटमध्ये मोदी आणि अडवाणींचा उल्लेख आहे. मुद्दामून म्हणजे एक आम्ही आदिवासी राष्ट्रपती नेमला असं सांगून त्या राष्ट्रपतीचा कसा दुरुपयोग करायचा याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. यांना खरं म्हणजे ना यांच्यावर खटले घालून यांना तुरुंगातच घातलं पाहिजे. आणि द्रौपदी मुर्मू तिथे बसलेले आहेत, त्या रबर स्टॅम्प आहेत ही गोष्ट वेगळी, पण त्या आदिवासी आहेत म्हणून सगळ्यांनी त्यांच्याविषयी आदर व्यक्त केलेला आहे. एक आदिवासी महिला मोदींनी केली राष्ट्रपती, याबद्दल मोदींचंही अख्ख्या देशांनी कौतुक केलेलं आहे, पण त्या आदिवासी महिलेला त्यांनी रबर स्टॅम्प बनवलेला आहे. हा खरा आदिवासींचा अपमान आहे. आणि हे म्हणतायत मी आदिवासींचा अपमान केलेला आहे, जनजातींचा. आयुष्य गेलं माझं आदिवासी, दलित, बहुजन यांच्याबरोबर. तेव्हा सुनील विश्वनाथ देवधर, आधी तुम्ही ना तुमचं जानवं सोडवून घ्या आणि मग असल्या तक्रारी करा. माझ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची ॲक्ट एक ब्रा तक्रार एक ब्राह्मण करतोय, त्यासाठी तो आदिवासी असलेल्या राष्ट्रपतींचा वापर करतोय. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. ह्या लोकांना काही मेंदू आहेत की नाही, का सडलेले आहेत सगळे मेंदू? तर अशी ही तक्रार आहे. खाली ही सही आहे सुनील विश्वनाथ देवधर आणि सहा दोन दोन हजार चार. आता मला हे तुम्हाला विचारायचं आहे की अशा प्रकारे ॲट्रॉसिटी ॲक्टचा गैरवापर, मी काउंटर कंप्लेंट करू शकतो यांच्याविरुद्ध. थांबा जरा, पोलीस काय करतायत बघतो. मला फोन येत आहेत, पोलीस तुमच्यावर कारवाई करतील, अरेस्ट करतील वगैरे. पोलिसांनी अजून एफ आय आर लिहिलेलं नाही माझ्या मा माहितीप्रमाणे. डी सी पीने काल या सुनील देवधरला असं सांगितलं की आम्ही कायदेशीर बाजू तपासू आणि मग को काय तो निर्णय घेऊ. पण पोलीस जर कायदेशीर बाजू तपासतील तर कायदा माझ्या बाजूचा आहे, याच्यामध्ये काही दम नाही आहे. त्यामुळे पोलीस जर कायद्याने वागतील तर कोणतीही कारवाई माझ्या विरुद्ध होणार नाही. पण पोलीस जर राजकीय दबावाखाली वा वागतील, जसं तुषार दामगुडे नावाच्या एका हलकट माणसाच्या दबावामुळे त्या भीमा कोरेगाव एल्गार परिषद केसमध्ये अनेक निरपराध लोकांना अटका केला आणि पाच पाच वर्ष जेलमध्ये ठेवलं, तसं जर पोलिसांनी काय केलं तर कोणत्याही क्षणी मला अटक होऊ शकते. कारण त्यांना काय सिद्ध करायचंच नाही आहे ना, त्यांना फक्त मला तुरुंगात ठेवायचं आहे. मी सांगतोय मोदींना, अमित शहांना किंवा देवेंद्र फडणवीसांना जे गृहमंत्री आहेत, सात वेळा तुरुंगात जाऊन आलेलो, सात वेळा, त्यापैकी दोन वेळा प्रिव्हिलेजसाठी, हे लक्षात ठेवा. तुरुंगाची भीती मला दाखवू नका.
या केसमध्ये काही दम नाही आहे. हा हा हे सगळे भंपक केस आहे, खोटी केस आहे. तरीसुद्धा जर तुम्ही मला पकडून तुरुंगात घालणार असाल तर मी सज्ज आहे, बसलेलो आहे सामान बांधून. जे बाहेर करतो तेच तुरुंगात करीन. तुरुंगामध्ये कैद्यांचे काय अधिकार आहेत ते मला माहिती आहे. तुरुंगामध्ये तुम्ही काय गडबडी, घोटाळे आणि भ्रष्टाचार करतात हे मला आधी जाऊन आल्यामुळे माहिती आहे. तुरुंगामध्ये सुद्धा माझी भ्रष्टाचार विरोधी मोहीम चालू राहील हे लक्षात ठेवा. आणि निर्भय बनो, निर्भय बनोची सभा शुक्रवारी नऊ तारखेला, नऊ फेब्रुवारीला पुण्यामध्ये निळू फुले सभागृहात आहे, साने गुरुजी स्मारकामध्ये. त्या सभा सभेमध्ये अडथळा निर्माण व्हावा म्हणून ही पोलीस तक्रार सुनील देवधरांनी केली असा माझा स्पष्ट आरोप आहे. माझं पुणेकरांना असं आव्हान आहे, या सभेला तुम्ही मोठ्या संख्येने हजर राहून या सुनील देवधर नावाच्या भाजपच्या आणि संघाच्या पदाधिकाऱ्याला धडा शिकवा आणि सांगा जनता कुणाच्या बाजूला आहे. पोलिसांनी जर ही सभा होण्यापूर्वी मला अटक केली तर माझे सहकारी समर्थ आहेत, विश्वंभर चौधरी आहेत, असीम सरोदे आहेत, इतर लोक आहेत ही सभा पार पाडायला. सभेचे प्रमुख पाहुणे हे अमोल पालेकर आहेत आणि सेवादलाचे अध्यक्ष नितीन वैद्य हे अध्यक्ष आहेत आणि इतर वक्तेसुद्धा आहेत. त्यामुळे जर नऊ तारखेपूर्वी पोलिसांनी मला अटक केली तरीसुद्धा निर्भय बनोची सभा होणार आहे. ती सभा कोणत्याही परिस्थितीत रद्द होणार नाही आहे. पण मी तुम्हाला धोका सांगतोय काय होऊ शकतं. या क्षणापर्यंत पोलिसांनी काय हालचाल केलेली नाही आहे, माझ्याकडे काही तक्रार पोचलेली नाही आहे. माझे वकील एका बाजूला असीम सरोदे आणि आणखीन ज्येष्ठ वकील आहेत तेही तयार आहेत. त्या सगळ्यांकडे मी कागदपत्र पाठवलेली आहेत. त्या सगळ्यांचं म्हणणं आहे यामध्ये काही दम नाही आहे, पण आपण तयारीत असायला पाहिजे, कारण सरकारने एकदा ठरवलं तर ते काही दम नसताना सुद्धा अटक करू शकतात. आम्ही ह्या तऱ्हेचा एफ आय आर जर दाखल झाला तर तो रद्द करण्यासाठी, क्वॅश करण्यासाठी हायकोर्टात सुद्धा जाऊ. तेव्हा लढाई इथेही चालू राहणार आहे. तुम्ही काही काळजी करू नका. निखिल वागळे घाबरणार नाही. मी पूर्वीच एकदा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना धन्यवाद दिले होते की त्यांनी माझ्या मनातली भीती कायमची काढून टाकलेली आहे. इतके हल्ले झाले आत्तापर्यंत, सहा सात आठ वेळा वेगवेगळे हल्ले झाले, त्यामुळे माझ्या मनातली भीती पार गेलेली आहे. तुम्ही जर मला तुरुंगात टाकणार त्यासाठी मी तयार आहे. तुम्ही जर माझा खून करणार, ठार मारणार असाल त्यासाठी मी तयार आहे. पण जोपर्यंत निखिल वागळे जिवंत आहे तोपर्यंत या देशातल्या लोकशाहीचा आणि पत्रकारितेचा आवाज बुलंद करण्यासाठी तो लढणार. शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लढणार, मागे हटणार नाही. लढेंगे और एक दिन जरूर जीतेंगे.
मित्रांनो, मैत्रिणींनो, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण देतो, Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, तुम्ही सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येईन किंवा व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला आधी इंटिमेशन मिळेल. साधारण अर्धा तास आधी मी काय कार्यक्रम आहे याचं इंटिमेशन टाकतो, ते तुमच्या यूट्यूबवर येईल आणि तुम्हाला आठवण राहील. रोज संध्याकाळी सात वाजता आपण हा कार्यक्रम करतो. आज फक्त पोलीस कारवाईचा हा धोका असल्यामुळे मी इशाऱ्यावजा हा कार्यक्रम केलेला आहे. तेव्हा कोणी घाबरू नका. निखिल वागळेंना अटक झाली तरी लोकशाहीचा लढा चालू राहील. आम्ही तुरुंगात गेलो तरीसुद्धा हुकुमशाही विरुद्धचा आवाज आमचा दडपणार दडपणं मोदींना या सुनील विश्वनाथ देवधरला किंवा कोणालाही शक्य होणार नाही. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, जो व्हिडिओ नेहमीप्रमाणे सत्य सांगेल. Thank you.